नमस्कार, मी Amarjyoti Khedkar. हे बघा, ही मोडाची मेथी आहे. म्हणजे जसं आपण मुगाला नंतर मटकी हे भिजवून मोड काढतो ना, तसे मी ह्याला 7-8 तास भिजवून घेतली आहे मेथी. म्हणजे रात्री पाण्यात भिजत घातली आणि दुसऱ्या दिवशी त्याला चाळणीत उपसून त्याच्यावर झाकण ठेवून ठेवून दिलं. तर ह्याला हे असे चांगले मोड आले आहेत बघा मेथीला. आता ही मेथी मोडाची आहे, ही का मी मोड काढले तर ह्याची उसळसुद्धा खूप छान होते. आपण बघूया ह्याची उसळ कशी करायची. आणि आपल्या शरीरामध्ये म्हणजे पोटामध्ये नेहमी सगळे रस जातात. म्हणजे आपण तिखट खातो, आंबट खातो, गोड खातो, म्हणजे गूळ घालतो ना, आमसूल किंवा चिंच घालतो किंवा टोमॅटो घालतो, म्हणजे आंबट जातं. तिखट म्हणजे मसाला असतो, मिरची पावडर असते आणि गरम मसाले असतात, त्यामुळे ते सगळे चव आपल्या पोटात जाते. पण नेहमी कडूसुद्धा थोडंफार आपण खाल्लं पाहिजे रोज. पण रोजच्या आहारात आपण असं काही कडू म्हणजे कारल्याची भाजी वगैरे अशी काही रोज करत नाही, त्यामुळे कधीतरीच करतो. त्यामुळे कडू हे आपल्या पोटात जात नाही. म्हणून मग मी नेहमी अशी मेथ्यांना मोड काढून डब्यामध्ये फ्रीजमध्ये ठेवून देते. मध्ये त्याची एखाद वेळेला उसळ करते आणि एका छोट्या डब्यात ठेवून मी ज्या वेळेला आपण उसळी करतो, आमट्या करतो, त्यावेळेला आपण कच्च्या मेथ्या फोडणीला घालतो ना, त्याच्यापेक्षा ह्या मेथ्या मी फोडणीला घालते. म्हणजे काय होतं की ह्या भिजलेल्या असतात, मऊ झालेल्या असतात, त्यामुळे त्या दाता शिजल्या की त्या त्याच्यात विरघळून जातात किंवा आपल्या दाताखाली आल्या तरी आपण त्या काढून टाकत नाही, कडकडीत लागत नाहीत, आपण काढून टाकत नाही, आपण त्या मेथ्या चावून खाऊ शकतो. आणि त्या एवढ्या कडू नसतात की अगदी फेकून द्यावं असं. त्यामुळे लहान मुलांच्या पोटातसुद्धा कडू हा पदार्थ जातो आणि अशा मेथ्या नेहमी फोडणीसाठी वापरलेल्या खूप चांगल्या आहेत आपल्या शरीरासाठी. म्हणजे कडू आपल्या पोटात जातं. त्यामुळे तुम्हाला जर आवडलं तर अशा मेथ्या तुम्ही भिजवून एका, आता ह्या मी जास्त भिजवल्या आहेत कारण ह्याची मी उसळ पण करणार आहे. ह्याची उसळ आम्हाला खूप आवडते, खूप छान लागते. आपण बघू ती कशी करायची. पण अशा मेथ्या मोड काढून तुम्ही एका डब्यात भरून ठेवल्या तर रोजच्या रोज जसं आपण कढीपत्ता ज्या डब्यामध्ये ठेवतो फोडणीला, त्याच डब्यामध्ये एक छोट्या डबीत मेथ्या ठेवून द्या, म्हणजे तुमच्या लक्षात राहील. आणि तुम्ही कढीपत्ता वगैरे फोडणीला घालता त्याच वेळेला ह्या मेथ्या तुम्ही फोडणीला थोड्याशा घातल्या तर त्या सगळ्यांच्या पोटात मेथ्या म्हणजे कडू पदार्थ जातो. आता आपण बघितलं, आपण मेथ्यांना मोड काढले होते, तर त्या मेथ्यांना मोड काढलेले त्या मोडाच्या मेथ्यांची उसळ करायची. जशी आपण मटकीची वगैरे करतो तशीच करायची. पण ही उसळ आहे ना करून ठेवली ना आणि रोज थोडी थोडी जरी घेतली ना जेवणामध्ये तरी कडू पदार्थ आपल्या पोटात जातो. तर मी सकाळी तुम्हाला दाखवलं ही मोडाची मेथी आहे आणि आता आपण त्याची उसळ करायची आहे. तर उसळीसाठी काय काय लागणार आहे बघूया. त्याला कांदा ना थोडासा मी जास्त घेतला, आज 2 कांदे घेतले आहेत मी, नाही तर सहसा 1 कांदा घेते, पण आज 2 कांदे घेतले. तर आता कशी करायची ती आपण बघूया.
आता कढीपत्ता आणि कोथिंबीर घेतली आहे. उसळीसाठी कांदा आता मी चिरून घेते. कांदा थोडासा जास्त लागतो, कारण थोडी म्हणजे ती कडवटपणा आपल्याला जायला पाहिजे ना, म्हणून थोडासा नेहमीपेक्षा कांदा थोडासा मी जास्त घालते. हे बघा, आता तेल तापलेलं आहे, त्याच्यामध्ये मी मोहरी टाकते फोडणीला, थोडंसं जिरं टाकते, हिंग घालते आणि थोडा कढीपत्ता टाकणार आहे आणि हा आपला कापलेला कांदा घालते. आता हा कांदा चांगला मऊ झाला पाहिजे. थोडासा कांदा मऊ पडलाय. आता ह्याच्यात टोमॅटो टाकते. आंबटपणाला थोडंसं काहीतरी घातलं ना म्हणजे त्याचा कडवटपणा कमी होतो, म्हणून थोडासा टोमॅटो टाकलाय. आता हा चांगला कांदा आपण आधी मऊ होऊ देऊया. हे बघा, आता कांदा चांगला मऊ पडलेला आहे, आपला चांगला झाला आहे कांदा. आता ह्याच्यामध्ये मी मसाले टाकते, हळद टाकते, नंतर धणे जिऱ्याची पावडर टाकते मी, आणि आपला साठवणीचा मसाला टाकते 1 चमचा. आता ह्याच्यामध्ये मी ही मोड आलेली मेथी टाकते.
आता ह्याच्यात किंचित थोडंसं शिजण्यापुरतं वाफेत थोडंसं पाणी घालायचं, जास्त पाणी घालायचं नाही, ती परतूनच अशी शिजवून घ्यायचे. पण अगदी थोडंसं मी पाणी घातलं आहे, हे बघा अगदी थोडं पाणी घातलं आहे. आणि आता ही आपण झाकण देऊन वाफेवर शिजवून द्यायची. हे बघा आता आपण बघूया वाफेवर शिजत आली आहे. पाणी घातलेलं ते सगळं आटून गेलं आहे. असा मेथीचा कडवट असा ना आणि छान मसाल्याचा असा वास येतो आहे. खूप छान लागते हे उसळ, आमच्याकडे तर सगळ्यांना आवडते. अजून थोडी शिजवून देऊ आपण. हे बघा आता छान शिजली आहे आणि ह्याला आपण आता कोरडी पण झाली आहे, त्यातलं पाणी आटलं आहे सगळं. तसं मी कांद्यात मीठ घातलं होतं, तसं थोडंसं तरी मी वरून मीठ टाकते. आणि गूळ लागणार आहे ह्याला, त्यामुळे हा बघा एवढा गूळ टाकते मी, कारण थोडंसं कडवट असल्यामुळे गूळ हा घालावा लागतो. आणि गूळ विरघळला त्याच्यात आपण वरून कोथिंबीर आणि खोबरं घालणार आहोत. गूळ आता विरघळेपर्यंत थोडं झाकण देऊन ठेवू. बघा गूळ विरघळला आहे पूर्णपणे आणि अशी उसळ जराशी ओलसर झाली अशी गूळ आणि मीठ टाकल्यावर. आता ह्याला वरून आपण कोथिंबीर खोबरं घालूया, म्हणजे ती चवीला खूपच छान लागते. आणि अशी परतून घेऊन आपली मेथ्यांची उसळ तयार. तुम्ही पण करून बघा, खूप चवीला छान लागते आणि काहीतरी कडू आपल्या पोटात जातं, त्यामुळे आमच्याकडे सगळ्यांना आवडते. तुम्ही पण करून बघा आणि आवडली तर नक्की मला सांगा कमेंट करून कशी लागते ती. धन्यवाद.